नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, आता जे लाडकी बहीण योजनामध्ये सर्व निकष जे आहे ते बदललेले आहे आणि नियमसुद्धा बदललेले आहेत. तर त्यामुळेच आता 12 लाख बहिणी या आतापर्यंत अपात्र झालेल्या आहेत. तर याबद्दल काय आहे खरे आणि काय आहे खोटे, तर सर्वजण म्हणत आहेत की आत्ताच म्हणजे इलेक्शन झाल्यानंतरच आता बहिणी अपात्र कसं काय होत आहेत, आधी का नाही हे सगळं निकष तुम्ही लावले? तर याबद्दल सर्व खुलासा स्वतः आदितीताई तटकरे लाईव्ह बोलत आहेत, लाईव्ह सांगत आहेत. तर म्हणजे सर्व लाडक्या बहिणींचे गैरसमज दूर होतील. तर तुम्ही स्वतः हा व्हिडिओ सगळं लक्ष देऊन बघा, म्हणजे तुम्हाला सगळं नीट कळेल की काय आहे सगळं सत्य आणि काय आहे गैरसमज. तर सर्व लाडक्या बहिणी आणि सर्व सर्व मित्रपरिवार व्हिडिओ बघा नीट. हां.
गोगावलेंनी खरं तर आक्षेप घेतला होता आपल्या पालकमंत्री पदावरती, त्यानंतर आपलं पालकमंत्री पद स्थगित करण्यात आलं. मात्र आता कुठेतरी याच्यावरचा जो गोगावलेंचा जो आपल्यावरचा आरोप आहे किंवा गोगावलेंचं जे म्हणणं आहे ते थांबून कुठेतरी लवकरात लवकर हा तिढा संपेल.
आणि मी म्हटलं ना की राज्याचे आमचे तिन्ही नेतृत्व आहेत, फडणवीस साहेब, अजितदादा, एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आणि हे तिघं मिळून जे निर्णय घेतील ते आम्ही सर्वच त्या ठिकाणी मान्य करू. आणि आम्हाला जिल्ह्याला आणि राज्याला पुढे न्यायचंय आणि पालकमंत्री पद हा त्याच्यातला फक्त एक घटक आहे, हे काही सर्वस्व नाही. त्याच्यामुळे जो निर्णय ते घेतील आणि त्या पद्धतीनं आम्ही जिल्ह्यासाठी, भरत शेठ असेल काय, मी असेल काय, महायुतीचे सर्व आमचे आमदार असतील काय, आम्ही आमचा जिल्हा आणि राज्य पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून काम करत आहोत.
अल्पसंख्याक विभागाचे शाळा मान्यतेचा जो निर्णय आहे,
लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्या बाजूला लाखो ज्या महिला आहेत त्या अपात्र ठरतायत. आता दरवर्षी KYC देखील काही सांगितलेलं आहे.
आणखी 5 लाख
नाही, एक तर मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगायचंय की ही जी शासन निर्णय जो आम्ही लाडक्या बहिणीचा निर्गमित केला याच्यामध्ये आम्ही कुठलाही बदल केलेला नाहीये. ही मला सर्व आपल्या माध्यमातून लाडक्या बहिणींना सांगायचंय की कुठलेही निकष आम्ही बदल केलेले नाहीयेत. 2.5 लाखाचं उत्पन्न त्याच्यापेक्षा कमी असणं लाभार्थी असण्यासाठी हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित आधीच केलेलं होतं. दुचाकी वाहन असावं, चारचाकी वाहन नसावं हे आम्ही त्या ठिकाणी निश्चित हे केलेलं होतं. ते राज्यातल्या रहिवासी असाव्या, सरकारी नोकरदार नसाव्या, हे जे सगळे निकष आहेत हे पहिल्या शासन निर्णयामध्ये निर्गमित केलेले आहेत. त्याच्यामध्ये कुठलाही बदल आम्ही केलेला नाहीये. आम्ही ज्या वेळेला पहिलं ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या वेळेला स्क्रुटिनी चालू केली त्यावेळेला 70-75 हजार अर्ज असे होते की जे पात्र होत नव्हते, जे त्यावेळेला ड्रॉप करण्यात आले होते. सप्टेंबरमध्ये स्क्रुटिनी केली त्यावेळेला तर 1 लाखापेक्षा अधिक असे अर्ज होते की जे पात्र होत नव्हते. त्याच्यानंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा त्या पद्धतीनं होतं. त्यामुळे अशा पद्धतीचं लाभार्थ्यांची संख्या कमी जास्त होणं हे काही अचानक केलेलं आहे अशातला काही भाग नाही. आणि निकषांमध्ये काही तक्रारी ज्या ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर महिन्यामध्ये ज्या प्राप्त झालेल्या आहेत, जे एका ह्याच्यावरून 2-2 3-3 वेळा लाभ घेत आहेत, अकाउंट्स मधना, किंवा ज्यांच्या चारचाकी वाहनं आहेत पण तरी सुद्धा ते अशा जे काही कंप्लेंट बेस्ड आहेत त्या संदर्भातली चौकशी करून त्यांचा आधीचा कुठलाही लाभ आम्ही त्यांच्या अकाउंटमधून परत घेतलेला नाही. अशा पद्धतीचा कुठला निर्णय झालेला नाही. फक्त क्रॉस व्हेरिफिकेशन मध्ये जे पात्र ठरत नाहीयेत त्यांना त्या महिन्यापासूनचा लाभ हा बंद करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी ही पावलं उचललेली आहेत.
पण हे निवडणुकीच्या आधी आपण असल्या प्रकारची कुठलीही स्क्रुटिनी न करता सर्वांना लाभ दिले आणि आता मात्र
आम्ही असल्या प्रकारची मी आपल्याला त्या संदर्भातली माहिती ही मगाशी सुद्धा दिली की आम्ही ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या वेळेला आम्ही स्क्रुटिनी करायला सुरुवात केली त्याही वेळेला 77,000 पेक्षा अधिक महिला या अपात्र झालेल्या होत्या. ऑगस्ट महिन्यामध्ये, सप्टेंबर मध्ये केली त्याही वेळेला 1 लाखापेक्षा झाल्या होत्या. ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे, ही काही निवडणुकीनंतर चालू केलेली नाही.
आपण आता इन्कम टॅक्स आणि RTOच्या माध्यमातून जशी स्क्रुटिनी करताय कडक, अशी त्या काळात न करता सरसकट लाभ दिले आणि अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, हे सांगत होते की कुठलीही महिला त्यापासून वंचित राहणार नाही.
आता त्या काळामध्ये
प्रत्यक्षात आता मात्र सरकार स्क्रुटिनी आणि जास्तीत जास्त महिला कशा बाद होतील हे पाहत.
मला असं वाटतंय की काही विरोधक आणि काही माध्यमं अशा पद्धतीचा अपप्रचार करत आहेत. या आधी सुद्धा 2-2.5 लाखापेक्षा अधिक महिला ज्या निकषामध्ये बसत नव्हत्या त्या अपात्र झालेल्या आहेत. पण त्यावेळेला त्या संदर्भातली दुर्दैवानी माहिती ही त्या ठिकाणी माध्यमांकडून दिली गेली नाही. आता ती योजना यशस्वी झाल्यानंतर या संदर्भातला एक अपप्रचार केला जातोय की आताच ही स्क्रुटिनी चालू केली आहे. ऑक्टोबर मध्ये पण झालेली आहे, डिसेंबर मध्ये पण झालेली आहे. आणि मी आपल्याला वारंवार सांगत आहे की कंप्लेंट बेस्ड स्थानिक जिल्हा प्रशासनाकडून ज्या वेळेला कंप्लेंट प्राप्त होतात त्यावेळेला काही माध्यमच आम्हाला सांगत होती की अशा पद्धतीच्या काही चुकीचे काही हे मिळते तर आपण त्याच्यावर काही ना काही जे गरजू आहेत त्यांच्यापर्यंत हा लाभ पोहोचला पाहिजे. त्यामुळे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये पण ही अशा पद्धतीची व्हेरिफिकेशन झालेली होती. आता आणखीन ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये काही कंप्लेंट प्राप्त झालेले आहेत तर त्या संदर्भात ती सुद्धा सुरू आहे. आणि ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे. ही जानेवारी महिन्यामध्ये, फेब्रुवारी महिन्यामध्ये जसे जसे रजिस्ट्रेशनच्या चौकशा होत जातील त्या त्या पद्धतीने ही होणार आहे. आणि आम्ही कुठल्याही गरजू महिला आणि जी पात्र आहे योजनेसाठी तिला आम्ही कधीही लाभापासून महायुतीचं सरकार वंचित ठेवणार नाही.
उचलले कॅबिनेट.
ते मला असं वाटतंय की त्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीनं आरोप करण्याची जी काही एक मालिका आहे ती गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. त्या संदर्भातली एक चौकशी सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आमचं नेतृत्व उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, हे सुद्धा त्या संदर्भातली जी काही योग्य ती तपासणी, फेर तपासणी, चौकशी आहे ते करतायत. त्याच्यामुळे आरोप झाले म्हणजे ते सिद्धच झाले अशातला काही भाग नाही. एखादा मंत्री ज्या वेळेला महायुतीच्या सरकारमध्ये किंवा कुठल्याही सरकारमध्ये असतात त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप होतच असतात, पण साधारणपणे त्याची पूर्णपणाने चौकशी करूनच त्या संदर्भातला जो योग्य तो निर्णय ते राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा निश्चितपणाने घेतील.
पण रुटीन प्रॅक्टिस मध्ये असं होतं का की कॅबिनेटचा ठराव मंजूर न करता एखादा मंत्री 500-200 कोटी रुपये उचलू शकतो? कारण की जे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आहेत पुण्यातील विजय कुमार, त्यांनी देखील आरोप केलाय की अँब्युलन्स खरेदी घोटाळ्यामध्ये पण असंच पैसे उचलण्यात आले.
तर पण अँब्युलन्स आणि कृषी विभागाचा काही संबंध नाहीये.
नाही, पण ह्या प्रकारे होतंय की ठराव मंजूर
नाही, एक आहे की या संदर्भातलं एक तर त्यांनी काय आरोप केलेले आहेत किंवा काय त्यांच्याकडे त्या संदर्भातली कागदपत्र आहेत ही मी खरं तर पाहिलेली नाहीयेत, त्याच्यामुळे त्यांनी त्या संदर्भात मी आधी काही टिप्पणी करू इच्छित नाही.
उदाहरण दिलं त्यांनी.
पण मला असं वाटतंय की जे काही त्यांनी आरोप केलेले असतील त्याच्यात जी काही त्यांनी निवेदनं वगैरे दिलेली असतील त्या पद्धतीची योग्य तपासणी आहे ती राज्याचे मुख्यमंत्री त्या संदर्भातला निर्णय हे घेतील. आणि कुठलाही विभाग काम करत असताना साधारणपणे जे काही नियम आहेत, जे काही निकष आहेत, जे काही प्रोटोकॉल्स आहेत, त्या सगळ्या गोष्टी बघूनच एखादा विभाग त्यामध्ये जी काही पुढची कारवाई असेल किंवा जे काही प्रोसिजर असतील ते करत असतात. त्यामुळे जे काही आरोप प्रत्यारोप होत आहेत, जे काही त्यांनी निवेदन दिलेलं आहे त्याची नक्कीच एक पूर्ण तपासणी ही त्या संदर्भातली करूनच त्याच्यातला योग्य निर्णय राज्याचे मुख्य आणि प्रमुख घेतील.
काही अजून राज्यातील म्हणजे 5 लाख ज्या महिला आहेत त्या लाडक्या बहीण योजनेपासून वंचित राहणार आहेत.
रायगडचा जो पालकमंत्री पदाचा मुद्दा आहे, रायगडचा जो पालकमंत्री पदाचा मुद्दा आहे तो ऐरणीवर आहे, अजूनही सोडवले गेलेला आहे.
आमचे तिन्ही नेतृत्व आहेत महायुतीचे, आदरणीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आमचं नेतृत्व उपमुख्यमंत्री अजितदादा. हे रायगड असेल, नाशिक असेल त्या संदर्भातला योग्य तो निर्णय घेतील. आम्ही जिल्ह्याचा जो आराखडा अर्थमंत्री म्हणून, कारण ज्या बजेटचं सादरीकरण, बजेटचं जे अधिवेशन आहे ते आता 3 तारखेपासूनच सुरू होणार आहे, त्यामुळे त्या संदर्भातली जी बैठक असते अर्थमंत्र्यांकडे जिल्ह्याच्या वतीने जी होते ती त्या ठिकाणी पार पडलेली आहे. राज्याचा जो अर्थाचा म्हणजे जे काही निधीचं त्या संदर्भातली जी मागणी आहे किंवा आराखडा आहे तो त्या ठिकाणी शासनापर्यंत सादर झालेला आहे. त्यामुळे एका बाजूला हे सगळं कामकाज सुरू आहे. पालकमंत्री पदाचा जो योग्य तो निर्णय आहे तेही राज्याचे मुख्यमंत्री लवकरच घेतील.
तर एवढा उशीर का झाला?
एक कसं आहे, शेवटी आम्ही महायुतीमध्ये आहोत, एकमेकांचे आम्ही सहकारी पक्ष आहोत, आम्हाला पुढेही एकमेकांसोबत काम करायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून जर काही मतमतांतर असतील तर ते आमचे तिन्ही नेतृत्व त्या ठिकाणी सोडवतील आणि त्या संदर्भातला निर्णय घेतील. काही वेळेला अशा निर्णय घेण्यामध्ये थोडा विलंब होत असतो, पण एखादी चांगला ज्या वेळेला योग्य त्या जिल्ह्यासाठी किंवा महायुतीच्या दृष्टिकोनातून निर्णय घ्यायचा असेल तर त्यावेळेला थोडासा कालावधी जरी लागला तरी मला असं वाटतं की जिल्ह्याचं कुठेही नुकसान न होऊ देता, आर्थिक नुकसान न होऊ देता, त्याच्या विकासात्मक दृष्टीने नुकसान न होऊ देता एका बाजूला तिघही आमचे नेतृत्व त्याच्यामध्ये लक्ष ठेवून आहे आणि ते लवकरच त्या संदर्भातला निर्णय घेतील.
सर्व लाडक्या बहिणींमध्ये खूप मोठं म्हणजे गैरसमज होता, जे मिसअंडरस्टँडिंग होतं की सगळ्या बहिणींना असे वाटत होते की हे इलेक्शन झाल्यानंतरच तुम्ही हे निकष आता बदलले आणि हे सर्व बहिणींना आता तुम्ही लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढत आहेत, परंतु असे नाही. स्वतः आदिती तटकरे यांनी स्वतः सांगितलेलं आहे की हे जे स्क्रुटिनी आहे, हे जे अपात्र बहिणी आहेत ह्या पहिलेपासून ज्या अपात्र आहेत त्यांना बाहेर काढत आहोत, परंतु प्रसारमाध्यमांनी हे तुमच्या सगळ्यांच्या म्हणजे हे प्रसारमाध्यमांनी ही बातमी बाहेर आणली नाही.
त्यावेळेला इलेक्शनच्या गडबडीमध्ये आणि इलेक्शननंतर या बातम्या प्रसारमाध्यमांनी बाहेर आणल्या नाही, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना काही कळाले नाही. परंतु हे आधीपासूनच सुरू आहे की ज्या बहिणी अपात्र आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढत आहेत. तर सर्व बहिणी आणि सर्व माझे मित्रपरिवार, सर्व ज्येष्ठ वरिष्ठ, आपल्या आता गैरसमज दूर झालाच असेल. तर काय आहे माहिती आहे का, ज्या बहिणी अपात्र आहेत ना त्यांना योजनेतून बाहेर काढणं सुरू आहे. परंतु सगळ्यात मोठी गुड न्यूज काय आहे की बघा, म्हणजे ज्या बहिणी स्वतःहून अर्ज करत आहेत, ज्या बहिणी स्वतःहून माघार घेत आहेत, अशा बहिणीच लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडत आहेत. हे मात्र तितकंच सत्य आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करून ठेवा. हां, घंटीचे बटन दाबा आणि ऑल ऑप्शनवर तुम्ही टच करा. ऑल ऑप्शन जे आहे तुम्ही ते सिलेक्ट करा, तरच नोटिफिकेशन ऑन होणार आणि तरच तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये माझे व्हिडिओज दिसणार. तर सर्व लाडक्या बहिणी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण की महत्त्वाचं अपडेट स्वतः आदिती तटकरे हे सांगत आहेत. आणि कृपया करून हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांना शेअर करा आणि कमेंट्स मात्र नक्की करा सगळ्यांनी की 2100 रुपये हवे आहे अशी कमेंट करा. आणि आणखीन कमेंट करा की तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात. आणि आता सोमवारी तुम्हाला महत्त्वाचे काम करायचे आहे की तुमचा मोबाईल चेक करायचा आहे आणि तुमचे बँक खाते चेक करायचे आहे की तुमच्या बँक खात्यामध्ये जर 21 फेब्रुवारीचा हप्ता आला असेल तर मला नक्की कमेंट करा हां, आठवणीने.